मित्रांनो, मी आपणासाठी एक आनंदाची मोठी बातमी स्पष्ट करत आहे, तर जाणून घ्या सविस्तर माहिती. आनंदाची मोठी बातमी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीचे नवीन अपडेट. या संदर्भामध्ये आनंदाची मोठी बातमी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीचे नवीन अपडेट जाणून घ्या सविस्तर. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. त्यापूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपल्यासाठी ही अत्यंत कामाची आणि महत्त्वाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. चला तर व्हिडिओचे स्पष्टीकरण आता पुढील प्रमाणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जुलै महिन्यात बेसिक पगारात होणार वाढ. राज्य सरकारी आणि निम सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तुम्ही जर महाराष्ट्र शासनाचे शासकीय सेवेत कार्यरत असाल तर तुमच्यासाठी ही एक गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज म्हणजे जुलै महिन्यात तुमचा पगार वाढणार आहे. दरवर्षीप्रमाणे राज्य सर कर्मचाऱ्यांसाठी अधिकाऱ्यांसाठी जुलै महिना वार्षिक वेतन वाढ लागू केली जात असते. या वर्षी सन दोन हजार चोवीस जुलै महिन्याच्या एक तारखेला वार्षिक वेतन वाढ लागू केली जाणार आहे. दरम्यान आपण वार्षिक वेतन वाढ लागू झाल्यास किती पगार वाढतो याविषयी माहिती पाहणार आहोत. सहावा वेतन आयोग अंतर्गत राज्य कर्मचाऱ्यांना तीन टक्के वार्षिक वेतन वाढ लागू केली जाते. तसेच सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत सुद्धा कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाप्रमाणेच तीन टक्के वार्षिक वेतन वाढ लागू केली जाते. व राज्य कर्मचाऱ्याचा पगार कितीने वाढणार हाही प्रश्न आपल्या समोर उपस्थित होतो. वार्षिक वेतन वाढ अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या मूळ पगार वाढ होत असतो. जर समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा बेसिक सत्तावीस हजार शंभर रुपये असेल तर जुलै महिन्यात लागू होणाऱ्या या तीन टक्के वार्षिक वेतन वाढीमुळे कर्मचाऱ्यांना सत्तावीस हजार नऊशे तेरा रुपये मूळ पगार मिळणे अपेक्षित आहे. पण प्रत्यक्षात सदर पगार हा सत्तावीस हजार नऊशे एवढाच मिळणार आहे, कारण हे पटीचे गणित आहे. त्यामुळे जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार तीन टक्के वाढून सत्तावीस हजार नऊशे एकावन्न झाला तर अशा कर्मचाऱ्यांना सदर कर्मचाऱ्यांना अठ्ठावीस हजार रुपये मूळ पगार मिळणार आहे. वीसच्या पाड्याच्या गणितामधली संख्या ही कमी आणि जास्त होते, त्यामुळे हा फरक पडतो. महागाई भत्ता वाढ पन्नास टक्के कधी होणार? तर राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के महागाई भत्ता लागू करणे अपेक्षित आहे. म्हणूनच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य सरकारच्या महागाई भत्ता देखील पन्नास टक्के होणे अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्याच्या पन्नास टक्के महागाई भत्ता लागू केला आहे. याबाबत संपूर्ण निर्णय केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी मार्च दोन हजार चोवीस मध्येच शासन निर्णय निर्गमित केला. दरम्यान आता राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्याचा निर्णय तत्काळ पूर्वलक्षी प्रभावाने घेतला जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनाच्या संदर्भात निर्णय होईल असे म्हटले जाते आहे. आणि म्हणून नवनवीन अपडेट्स पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद.